श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, गुरु सूर्याने भाग्याचा महायोग रचला, कर्क राशी भविष्य दहा बदलला. मित्रांनो, हा एक अतिशय शुभ आणि दुर्मिळ योगायोग आहे. बारा वर्षांनंतर गुरु आणि सूर्याचा महासंयोग तयार होत आहे, ज्याला ज्योतिषशास्त्रात गुरु आदित्य राजयोग म्हणतात. ज्योतिषशास्त्रीय मान्यतेनुसार हा राजयोग खूप प्रभावी आहे आणि त्याचा परिणाम सर्व बारा राशींवर होईल. परंतु हा काळ कर्क राशीच्या लोकांसाठी विशेषतः भाग्यवान असणार आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की पंधरा जून दोन हजार पंचवीसपासून जेव्हा देव सूर्य चांदीच्या रथावर स्वार होऊन मिथुन राशीत प्रवेश करतील, तेव्हा त्यांची तेथे आधीच बसलेल्या देवरूप बृहस्पतीची भे शुभ भेट होईल आणि या शुभ भेटीतून गुरु आदित्य राजयोग जन्म होईल. हा योगायोग तुमचे भाग्य पूर्णपणे उजळू शकतो. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की सूर्याला नवग्रहांचा राजा म्हटले जाते आणि त्याचा दर महिन्याला ज्योतिषशास्त्रात नवीन राशीत प्रवेश करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पंधरा जून ते सोळा जुलै या काळात सूर्य मिथुन राशीत राहील आणि या काळात त्याचा आणि गुरुचा महान संयोग होईल. ही संयोग जवळजवळ बारा वर्षांनी होत आहे आणि त्याचा सर्वात शुभ परिणाम कर्क राशीच्या लोकांवर होईल. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ नवीन संधी, प्रगती, कौटुंबिक सुसंवाद आणि जीवनात आर्थिक प्रगतीचे संकेत घेऊन आला आहे. जिथे जिथे हा राजयोग तयार होतो तिथे तिथे व्यक्तीला राजेशाही आनंद, उच्च पद, समाजात प्रतिष्ठा आणि प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. तर चला जाणून घेऊया या दिव्य गुरु आदित्य राजयोगादरम्यान कर्क राशीच्या लोकांना कोणत्या दहा मोठ्या शुभ बातम्या मिळणार आहे. परंतु त्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये भक्तीने लिहा जय लक्ष्मी नारायण आणि व्हिडिओ नक्कीच लाईक करा. तसेच अशा प्रकारच्या बातम्या मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला दुर्मिळ योगांबद्दल माहिती मिळत राहिली तर चला पुढे जाऊया आणि तुमच्या जीवनाची दिशा बदलून शकणाऱ्या दहा अति शक्तिशाली भविष्यवाण्यांबद्दल जाणून घेऊया. भाकीत क्रमांक एक, कर्क राशीच्या लोकांसाठी आनंदाची बातमी. बारा वर्षानंतर सूर्य आणि देवगुरु गुरुचा एक दुर्मिळ युती होणार आहे, ज्यामुळे गुरु आदित्य राजयोग तयार होईल आणि कर्क राशीचे लोक या योगाचा सर्वात मोठा फायदा घेणार आहेत. हो मित्रांनो, यावेळी तुमच्या जीवनात जलद बदल होतील. प्रगती, पैसा आणि मान्यता या तिन्ही दिशांमध्ये एक जबरदस्त उडी दिसून येईल. विशेषतः आर्थिक जीवनात असे दिसते की आता काही स्थिर ऊर्जा वाहू लागेल. गुरु आणि सूर्याच्या या युतीमुळे माता लक्ष्मी आणि श्रीहरी नारायण यांचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव करतील. जुने अडकलेले पैसे, दीर्घकाळ अडकलेली गुंतवणूक आता तुम्हाला दुप्पट फायदा होईल.
पंधरा जून रोजी जेव्हा सूर्यदेव वृषभ राशीतून मिथुन राशीत संक्रमण करेल तेव्हा हा राजयोग तुमच्या राशीच्या नफा आणि उत्पन्नाच्या ठिकाणी सक्रिय होईल, ज्यामुळे तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होण्याची चिन्हे आहेत. व्यवसाय असो, शेअर बाजारातील गुंतवणूक असो किंवा कोणतीही अचानक आर्थिक संधी असो, सर्व बाजूंनी नफ्याचे दरवाजे उघडणार आहेत. करिअरमध्ये अनपेक्षित प्रगती होऊ शकते. या काळात तुमचे नशीब तुमचा हात धरून तुम्हाला उंचीवर घेऊन जाईल. तुम्ही हा सुवर्णकाळ म्हणू शकता, जिथे केवळ संपत्तीच नाही तर आदर, स्थिरता आणि समृद्धी देखील तुमच्या वाट्याला येईल. भविष्यवाणी क्रमांक दोन, करिअरमध्ये सुवर्णवळण. कर्क राशीच्या लोकांसाठी गुरु आणि सूर्याच्या युतीने निर्माण झालेला गुरु आदित्य राजयोग तुमच्या करिअर आणि व्यवसायात, विशेषतः तुमच्या करिअर आणि व्यवसायात क्रांतिकारी बदल आणत आहे. हो मित्रांनो, बारा वर्षांनंतर निर्माण होणारा हा शक्तिशाली योग हे तुमच्या व्यावसायिक जीवनाला नवीन उंचीवर नेऊ शकते. या काळात माता लक्ष्मी आणि भगवान नारायण यांचे आशीर्वाद तुमच्यावर राहतील आणि तुम्ही तुमच्या करिअरवर पूर्णपणे लक्ष केंद्रित कराल. तुमच्या आत एक नवीन ऊर्जा वाहेल, जी तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे पुढे जाण्यास प्रेरित करेल. विशेष म्हणजे पंधरा जून ते सोळा जुलै हा काळ तुमच्यासाठी राजयोगापेक्षा कमी नसेल. व्यवसायात असलेल्यांसाठी हा काळ केकवर बर्फाचा तुरा सोडणारा ठरेल. तुमचा व्यवसाय नवीन उंची गाठेल आणि देश विदेशात पसरेल. पैशांबद्दल बोलायचे झाले तर यावेळी तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होईल. पगार वाढू शकतो, बोनस किंवा पदोन्नतीची शक्यता देखील आहे. सरकारी नोकरीत असलेल्या लोकांना विशेष फायदे मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन स्टार्टअप प्रकल्प किंवा गुंतवणुकीची योजना आखत असाल तर हा काळ त्यासाठी आदर्श असेल. यावेळी जोखीम घेण्याचे धाडस करा. भाग्य पूर्णपणे तुमच्यासोबत असल्याने ते फलदायी ठरेल. भविष्यवाणी क्रमांक तीन, महिलांसाठी शुभेच्छा आणि नातेसंबंधांमध्ये गोडवा. कर्क राशीची तिसरी भविष्यवाणी महिलांसाठी एक शुभ संकेत घेऊन आली आहे. गुरु आदित्य राजयोग पंधरा जून ते सोळा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सक्रिय राहील. या काळात महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडू शकतात. ज्या महिला बऱ्याच काळापासून काही काम सुरू करू इच्छितात त्यांच्यासाठी हा काळ खूप अनुकूल आहे. मग तो छोटासा स्टार्टअप असो किंवा घराशी संबंधित व्यवसाय असो, आता अडथळे दूर होतील आणि मार्ग आपोआप तयार होईल. आर्थिक दृष्टिकोनातून या काळात तुम्ही योग्य दिशेने पैसे गुंतवण्याची योजना आखू शकता आणि जुन्या गुंतवणुकीतून चांगला नफा मिळण्याची चिन्हे देखील आहेत. आता प्रेम आणि वैवाहिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर हा काळ हृदयाला जोडणारा ठरू शकतो. नारायण आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते, ज्यामुळे घरातील वातावरण खूप सकारात्मक आणि उत्साही असेल. ज्या महिला लग्नाच्या वयाच्या आहेत त्यांच्यासाठी हा काळ प्रेमविवाहाची शक्यता निर्माण करू शकतो. जर त्यांनी त्यांच्या निर्णयांमध्ये स्पष्ट आणि दृढ राहिल्या तर. भविष्यवाणी क्रमांक चार, विवाहित जीवनात आनंद, समृद्धी आणि चांगली बातमी. कर्क राशीचे चौथी भविष्यवाणी दर्शवते की बारा वर्षानंतर तयार होणारा गुरु आदित्य राजयोग तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद, प्रेम आणि स्थिरतेने भरून टाकेल. पंधरा जून ते सोळा जुलै हा काळ तुमच्या वैवाहिक जीवनात नवीन ऊर्जा आणि खोली देणार आहे. जे जोडपे बऱ्याच काळापासून काही तणाव किंवा गैरसमजाशी झुंजत होते त्यांच्या नात्यात आता गोडवा परत येईल. जे लग्न करण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी निर्णय घेण्याची आणि नातेसंबंध मजबूत करण्याची ही वेळ आहे. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा पाठिंबा देखील मिळेल आणि या काळात वधूवरांचा शोध यशस्वी होण्याची शक्यता आहे. हो मित्रांनो, शहनाईचा सूर आता तुमच्या दाराशी पोहोचू शकतो. या शुभ योगाचा प्रभाव केवळ नातेसंबंधांपुरताच मर्यादित राहणार नाही. मुलांशी संबंधित कोणतीही चांगली बातमी तुमच्या आयुष्यात उत्सवाचे वातावरण निर्माण करू शकते. विशेषतः ज्या जोडप्यांना मुलांची वाट पाहत होती त्यांच्यासाठी हा काळ त्यांच्या आशा पूर्ण करू शकतो. यासोबतच घर, वाहन किंवा जमीन खरेदी करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या लोकांसाठी हा काळ खूप अनुकूल आहे. कोर्टाशी संबंधित प्रकरणांमध्येही तुम्हाला सकारात्मक निर्णय मिळवण्याची शक्यता आहे. भविष्यवाणी क्रमांक पाच, शिक्षण क्षेत्रात चमकदार कामगिरी. कर्क राशीची पाचवी भविष्यवाणी सूचित करते की गुरु आदित्य राजयोगाचा प्रभाव शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी खूप फायदेशीर ठरेल. आतापर्यंत विद्यार्थ्यांना त्यांचे यश फक्त स्वप्नातच दिसत होते. आता त्यांची स्वप्ने सत्यात उतरणार आहेत. भगवान नारायणाच्या आशीर्वादाने या काळात तुमची एकाग्रता वाढेल आणि तुमचे कठोर परिश्रम तुम्हाला इच्छितस्थळी घेऊन जातील. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ वरदानापेक्षा कमी नाही. हो मित्रांनो, तुम्ही बऱ्याच काळापासून जे नियोजन करत होता आता त्याचे निकाल तुमच्या बाजूने येणार आहेत. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आता त्यांच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळू लागेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि अभ्यासातही तुमचं समर्पण आणि आवड तुम्हाला उंचीवर घेऊन जाईल. गुरु आणि सूर्याचे हे दुर्मिळ संयोजन तुमची बुद्धी तीक्ष्ण करेल आणि तुमच्या योजना देखील यशस्वी होतील.
सहाव्या क्रमांकाची भविष्यवाणी पूर्ण होईल. कर्क राशीच्या सहाव्या दिवशी एक मोठे स्वप्न मिळेल. जीवनाची एक मोठी भेट मिळेल. बारा वर्षानंतर निर्माण झालेला गुरु आदित्य राजयोग तुमच्या आयुष्यात एक मोठे स्वप्न साकार करण्याची संधी घेऊन आला आहे असे भाकीत करते. हो मित्रांनो, जर तुम्ही बऱ्याच काळापासून नवीन घर खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा घराचा प्लॉट किंवा फ्लॅट खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आता ते स्वप्न प्रत्यक्षात येऊ शकते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या विशेष आशीर्वादाने आता तुमच्या मेहनतीचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. या योगाच्या प्रभावाने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुम्ही तुमचा स्वप्नातील प्रकल्प कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण करू शकाल. इतकेच नाही तर तुम्ही नोकरीत असाल तर या काळात तुमची बोलण्याची पद्धत आणि वागणूक तुमच्या प्रगतीचे कारण बनू शकते. विशेषतः जेव्हा तुमची वरिष्ठांशी किंवा अधिकाऱ्यांशी बोलता तेव्हा तुमच्या भाषेत सभ्यता आणि समजूतदारपणा नक्कीच ठेवा. क्रमांक सात, कर्क राशीचे सातवे भाकीत. गुरु आदित्य राजयोग बारा वर्षानंतर निर्माण झालेला हा दिवस तुमच्या आरोग्य क्षेत्रातही चमत्कारिक बदल घडवून आणू शकतात. यावेळी तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य पूर्वीपेक्षा चांगले असेल. तुम्ही तुमच्या फिटनेस आणि जीवनशैलीबद्दल खूप सावध असाल. शरीरात ऊर्जा वाहत राहील आणि चेहऱ्यावर तेज दिसून येईल. या शुभ योगाच्या प्रभावाने तुम्ही केवळ निरोगीच राहत असे नाही तर मनानेही खूप आनंदी दिसाल. तुम्ही तुमचा वेळ कौटुंबिक आणि आध्यात्मिक कार्यात घालवाल. ध्यान, पूजा यांसारख्या कार्यात तुमची आवड वाढेल आणि धार्मिक कार्यात सहभागी होऊन तुम्हाला मानसिक शांती मिळेल. यावेळी तुम्ही दानधर्मातही रस घ्याल. गरजूंना मदत करण्याची भावना तुमच्या आत जागृत होईल. तुमच्या घरात आनंद पसरेल आणि वातावरण अत्यंत शांत आणि सकारात्मक असेल. गर्भवती महिलांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा सल्ला देण्यात येतो. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार वेळोवेळी स्वतःची विशेष काळजी घ्या आणि स्वतःची तपासणी करा. क्रमांक आठ, कर्क राशीचे आठवे भविष्य. बारा वर्षानंतर येणारा गुरु आदित्य राजयोग तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतो, कारण हा विशेष योग तुमच्या राशीच्या कर्मभावात तयार होत आहे. म्हणजे आता कठोर परिश्रम बोलतील आणि त्या परिश्रमाचे फळ अनेक पटींनी वाढेल. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नती, नवीन जबाबदारी किंवा मोठे पद मिळण्याची चिन्हे आहेत. तर व्यापारी वर्गाशी संबंधित असलेल्यांसाठी हा काळ वरदानापेक्षा कमी नाही. व्यवसायात अनपेक्षित नफा, नवीन ग्राहक आणि नवीन करार मिळण्याची शक्यता आहे. मोठी ध्येये निश्चित करण्यासाठी, नवीन योजनांवर काम सुरू करण्यासाठी आणि भविष्याला नवीन उंची देण्यासाठी हा काळ अगदी योग्य आहे.
कर्क राशीच्या लोकांसाठी दहा शुभ भविष्यवाण्या. नंबर एक, आर्थिक समृद्धीचा प्रारंभ. गुरु आणि सूर्य यांच्या युतीमुळे कर्क राशीच्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. जुने अडकलेले पैसे मिळवण्यासाठी, गुंतवणुकीतून नफा मिळवण्याची आणि व्यवसायात वृद्धी होण्याची चिन्हे आहेत. नंबर दोन, करिअरमध्ये प्रगती. या काळात नोकरीत पदोन्नती, नवीन संधी आणि व्यवसायात वृद्धी होण्याची शक्यता आहे. कर्मभावात होणाऱ्या या शुभ योगामुळे कर्क राशीच्या लोकांचे करिअर उजळू शकते. नंबर तीन, महिलांसाठी विशेष लाभ. महिलांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, गुंतवणुकीसाठी आणि कौटुंबिक जीवनात आनंदासाठी हा काळ अनुकूल आहे. नंबर चार, वैवाहिक जीवनात आनंद. लग्नाच्या वयाच्या महिलांसाठी प्रेमविवाहाची शक्यता निर्माण होऊ शकते. विवाहित जोडप्यांसाठी नातेसंबंध मजबूत होण्याची आणि घरात आनंद येण्याची शक्यता आहे. नंबर पाच, शिक्षणात यश. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये यश, परदेशात शिक्षण घेण्याची संधी आणि एकाग्रतेत वृद्धी होण्याची शक्यता आहे. नंबर सहा, महत्त्वाकांक्षी स्वप्नांची पूर्तता. नवीन घर, वाहन किंवा मोठ्या प्रकल्पांची सुरुवात करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने हे स्वप्न सत्यात उतरू शकते. नंबर सात, आरोग्य सुधारणा. या काळात शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्याची शक्यता आहे. ध्यान, पूजा आणि दानधर्मात भाग घेण्यामुळे मानसिक शांती मिळू शकते. नंबर आठ, कर्मभावात शुभयोग. गुरु आदित्य राजयोगामुळे कर्मभावात सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या, व्यवसायात नवीन करार आणि मोठ्या ध्येयांची पूर्तता होऊ शकते. नंबर नऊ, धार्मिक आणि आध्यात्मिक वृद्धी. धार्मिक कार्यात भाग घेण्याची, पूजा आणि ध्यान करण्याची आवड वाढू शकते. सत्कर्मामुळे जीवनात सकारात्मकता येऊ शकते. नंबर दहा, सामाजिक प्रतिष्ठेत वृद्धी. या काळात सामाजिक आणि राजकीय स्तरावर कर्क राशीच्या लोकांची प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. समाजसेवा आणि लोकहिताच्या कार्यामध्ये सहभाग घेण्यामुळे मान सन्मान मिळू शकतो. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.